Spardhapariksha digital study 2 March 2025 दिनविशेष आणि चालू घडामोडी. 2 मार्च 2025 दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. 1855 अलेक्झांडर दुसरा हा रशियाचा झार बनला. 1857 मुंबई येथे जे जे स्कूल ऑफ आर्ट्स सुरू झाले. 1903 जगातील पहिले केवळ महिलांसाठी असलेले मार्था वॉशिंग्टन हॉटेल न्यूयॉर्क येथे सुरू झाले. 1946 हो ची मिन्ह यांची उत्तर व्हिएतनामचे अध्यक्ष म्हणून निवड. 1949 न्यू मिलफोर्ड, कनेक्टिकट येथे रस्त्यावरील स्वयंचलित सिग्नल लाईट बसवण्यात आले. 1952 पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते सिंद्री, झारखंड येथील खत कारखान्याचे उद्घाटन. 1956 मोरोक्कोला फ्रान्सपासून स्वातंत्र्य मिळाले. 1969 जगातील पहिले ध्वनीपेक्षा वेगवान कॉन्कॉर्ड विमानाचे यशस्वी उड्डाण. 1970 रोडेशियाने ब्रिटनपासून स्वातंत्र्य घोषित करून प्रजासत्ताक झाले. 1978 स्वित्झर्लंडमधील दफनभूमीतून चार्ली चॅप्लिनची शवपेटी चोरीला गेली. 1992 Armenia, Azerbaijan, Kazakhstan, Kyrgyzstan, Moldova, San Marino, Tajikistan, Turkmenistan, Uzbekistan हे देश संयुक्त राष्ट्रसंघात सहभागी झाले. जन्मदिवस 1742 विश्वासराव पेशवे, नानासाहेब पेशव्यांचे ज्येष्ठ चिरंजीव. 1914 तोता सिंग, भारतीय राजकारणी, पंजाबचे आमदार. 1925 शांता जोग, मराठी रंगभूमी व चित्रपट अभिनेत्री. 1931 मिखाईल गोर्बाचेव, सोव्हिएत संघाचे शेवटचे अध्यक्ष व नोबेल पारितोषिक विजेते. 1931 राम शेवाळकर, मराठी साहित्यिक. 1942 गीता नागाभूषण, कन्नड साहित्यिक व साहित्य अकादमी पुरस्कार विजेती. 1977 अँड्र्यू स्ट्रॉस, इंग्लंडचा क्रिकेटपटू, मृत्यू दिवस. 1568 संत मीराबाई यांचे निधन. 1700 छत्रपती राजाराम महाराज यांचे सिंहगडावर निधन. 1830 D. H. Lawrence, English कवी, लेखक आणि चित्रकार. 1949 सरोजिनी नायडू, प्रभावी वक्त्या आणि स्वातंत्र्यसैनिक. 1976 डॉक्टर काशीनाथ घाणेकर, मराठी चित्रपट अभिनेते. 1994 पंडित श्रीपादशास्त्री झेरे, धर्म व आध्यात्मिक अभ्यासक. 1986 डॉक्टर काशीनाथ घाणेकर, प्रसिद्ध अभिनेते, पुन्हा उल्लेख. 2 मार्च 2025 चालू घडामोडी. 1. भारताचा मुक्त व्यापार करार.
करार करण्याचा निर्णय घेतलेला देश युरोपीय महासंघ. 2. पुस्तक व लेखक The New Icon, Savarkar and Facts, लेखक अरुण शौरी. 3. केंद्र सरकारची वित्तीय तूट जानेवारी 2025 अखेर वित्तीय तूट 11.69 लाख कोटी. वार्षिक उद्दिष्टाच्या टक्केवारीत वित्तीय तूट 74.5%. 4. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी EPF व्याजदर 2024 ते 25 साठी व्याजदर 8.25%. 5. महत्त्वपूर्ण नियुक्त्या. 1. सेबीचे 11वे अध्यक्ष तुहिनकांत पांड्या. 2. ADB आशियाई विकास बँकचे 11वे अध्यक्ष मसातो कांडा. 6. भारतीय अर्थव्यवस्था. 1. चालू आर्थिक वर्षातील वित्तीय तूट उद्दिष्ट 4.8% GDP. 2. 2024 ते 25 ऑक्टोबर डिसेंबर आर्थिक वाढ दर 6.8%. 7. विविध क्षेत्रातील नवकल्पना व उपक्रम. 1. मैत्री ॲप बंदरे व जलमार्ग मंत्रालयाने सुरू केले. 2. Aadhaar good governance portal electronics आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाने सुरू केला. 3. सशक्त भारत मासिक संरक्षण मंत्रालयाने लॉन्च केले. 8. अहवाल आणि शिखर परिषद. 1. स्टेट ऑफ इंडिया एन्व्हायरमेंट 2025 अहवाल CSE आणि डाऊन टू अर्थ यांनी प्रकाशित केला. 2. National Summit on Good and Replicable Practices in Public Health Care System उद्घाटन JP Nadda, Puri, Odisha. 3. International Radiobiology Conference आयोजन नवी दिल्ली, फेब्रुवारी 27, 1 मार्च 2025. 9. क्रीडा क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी. साऊथ एशिया बास्केटबॉल असोसिएशन महिला चॅम्पियनशिप 2025 विजेता भारत. स्पर्धेचे आयोजन नवी दिल्ली. भारताने अंतिम सामन्यात पराभूत केलेला संघ मालदीव. 10. जागतिक घडामोडी व महत्त्वाचे निर्णय. नवी गोल्ड कार्ड योजना जाहीर करणारा देश अमेरिका. COP 16 परिषद रोममध्ये जैवविविधता संरक्षणासाठी दीर्घकालीन वित्तीय यंत्रणेवर करार. 11. विज्ञान आणि अंतराळ संशोधन. आदित्य L1 mission 22 February 2025 रोजी सोलर फ्लेअर कर्नलचे पहिले छायाचित्र घेतले. सौर क्रियाकलाप आणि पृथ्वीवरील परिणाम समजून घेण्यासाठी महत्त्वपूर्ण शोध. कायदे आणि न्यायव्यवस्था. 1. राष्ट्रीय जलमार्ग जेट्टी टर्मिनल बांधकाम नियमन, लॉजिस्टिक सुधारणा आणि खाजगी गुंतवणुकीस चालना. 2. आयकर विधेयक 2025 मधील गार सुधारणा, कर अधिकाऱ्यांना पूर्वीच्या कालावधीतील कर प्रकरणांचे पुनर्मूल्यांकन करण्याचा अधिकार. 3. ॲडव्होकेट्स अमेंडमेंट बिल मागे घेण्यात आला. BCI व वकिलांचा विरोध, देशभरात निषेध.